खरं तर हळदी कुंकाचा आपल्या या ठिकाणचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, आमचे सहकारी मित्र मार्गदर्शक आदरणीय मकरंद भाऊ पाटे, ज्यांची निस्वार्थ समाजसेवा आपण अनेक वर्षापासून पाहतोय. आणि मकरंद भाऊ जर म्हणलं तर त्यांचं दुसरं नाव म्हणजे खरं तर हा जनसेवक. आणि नक्कीच इतक्या वर्ष त्यांची जी प्रामाणिक सेवा आहे, आपल्या प्रती जी भावना आहे, आणि खरं तर या माध्यमातून त्यांच्या सौभाग्यवती आदरणीय सोनल वहिनी असतील, त्या खरं तर पंचायत समितीला त्या ठिकाणी उभ्या आहेत. आणि मी त्यांना खरं तर या शुभेच्छा देत असताना आपण सगळ्या खरं तर माता भगिनी आहे, माय माऊली आहेत, माझी खरं तर या ठिकाणी विनंती राहील की मकर मकरंद भाऊला नक्कीच आपण एक शुभेच्छा आणि तुमचा आशीर्वाद नक्कीच अशा आपल्या लेकराच्या मागं असला पाहिजे. कारण अनेक आम्ही पाहतो आमचे ज्येष्ठ ज्येष्ठ महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत. मकरंद भाऊ, तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात गेलेला आहात, अनेक अडीअडचणीत गेलेला आहात, कोणाची दुःख त्या ठिकाणी अनेक जण सुखात खरं तर सामील होतात, परंतु तुम्ही अनेकांच्या दुःखात सामील झालेला आहात, अनेकांचे अश्रू पुसले, अनेकांची दवाखान्याची कामं केलीत, हॉस्पिटलची कामं केलीत, या गोष्टीला आम्ही साक्षीदार आहे. आणि खरं तर आपले राजकीय पक्ष जरी वेगवेगळे जरी असले इथून मागं, परंतु तुमच्याबद्दल आत्मीयता ही प्रत्येक माणसाला आहे. मग तो विरोधक असू, आपला असू, नाही तर कुणी असू, परंतु सर्वसामान्य माणसाला मकरंद भाऊबद्दल नक्कीच प्रत्येकाला एक आत्मीयता आहे. परंतु आज खरं तर सोनल वहिनींना जो आशीर्वाद मिळाला आहे, तुम्ही पण सोनल वहिनी आणि इकडे पण सोनल आहे बघा, नावाचं एक साम्य आहे. परंतु ह्या गोष्टीचा आनंद आहे. परंतु हळदी कुंकाचा आपला हा पवित्र हा जो कार्यक्रम मी मनापासून खरं तर आमच्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय मकरंद भाऊ पाटे मित्रपरिवार यांच्या वतीने स्वराज्य फाउंडेशन असेल, जे अनेक अनेक जणांनी त्यांनी देवदर्शन यात्रा घडवल्यात. मला माहिती आहे का नाही, तुमच्यापैकी गेले होते का नाही देवदर्शन यात्रेला? मी परवा गेलो होतो, त्यांनी मला सांगितलं की अयोध्या आणि काशीला आमची गाडी चालली, हे आवर्जून तुम्ही ऐका. पर अयोध्या काशी अनेक ठिकाणी, पर मथुरा वृंदावन मकरंद भाऊ आणि मकरंद भाऊंनी सांगितलं जवळजवळ शंभर एक महिला होत्या. मला वाटलं हे नेमकं पॅकेज किती आहे, कारण टूर ट्रॅव्हल्सला आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस इतके सगळे सगळे देवस्थान ज्यावेळेस माणसं जातात त्यावेळेस पन्नास ते साठ हजार रुपयाचं नक्कीच पॅकेज असतं. या माणसाने काहीतरी अल्पावधीत मला वाटतं दहा दिवस दहा दिवस शिवाय मुक्कामाची टूर आणि अवघ्या फक्त दहा हजार रुपयात अयोध्या काशी मथुरा वृंदावन म्हणलं किती तुम्ही निस्वार्थ समाजसेवा करताय, कोण कोणासाठी एवढं करते. म्हणजे अल्पावधीत त्यांनी अनेक जणांना त्या ठिकाणी देवदर्शन यात्रेत घडवण्याचं काम करतं मकरंद भाऊंनी केलं. आणि त्या दिवशी मी प्रत्येकाची भावना पाहिली. आता आमच्या सगळ्या ज्येष्ठ महिला आहेत, माता भगिनी आहेत, प्रत्येकाची इच्छा असते की बाळा आपल्याला एकदा काशी काशी वाराणसी जायचं, ही प्रत्येक माणसाची इच्छा आहे. आणि खरं तर ही इच्छा जरी आपल्या कुटुंबाने नाही पूर्ण केली तरी हा आमचा मकरंद भाऊ पूर्ण करतोय. मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी कुठली अभिमानाची बाब नसेल. नक्कीच खरं तर आनंदाची गोष्ट आहे. अनेक परिवार खरं तर मकरंद भाऊच्या मागे त्या ठिकाणी खंबीरपणाने उभे आहेत. मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीने मकरंद भाऊंना खरं तर त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सोनल वहिनींना मनापासून शुभेच्छा.